विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळावा, तसेच पीक विमा अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मात्र काही वेळानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, Buldhana.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हा रास्ता रोको या सरकारच्या निषेधार्थ करण्यात आला आहे. आमच्या कापसाला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कुठल्याच कडधान्याला भाव नाही आणि एवढं मोठं सरकार बहुमतानं स्थापन झालं, परंतु आमच्या कुठला तरी मंत्री, कुठला तरी खासदार, आमदार आमच्या प्रश्नांच्या संदर्भात संसद भवनात बोलतात का? बोलत नाहीत. आमच्या आज रोजी आमचा कापूस 7,000 रुपयांचा चालला, आमचा सोयाबीन 3,500 रुपयांचा चाललं, याच्याविषयी कोणाला चिंता नाही. फक्त मतं मागायला आम्ही आणि सत्ता आली की या खुर्चीतून त्या खुर्चीवर बांधावर उड्या मारतात. हे सगळे प्रश्न आहेत आमचे. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटने गेल्या वर्षी पीक विम्याची रक्कम अजून नाही दिली नाही. जर तुम्ही जर 48 घंट्यात जर आम्हाला जर पीक विम्याची तक्रार करायला सांगत असाल तर 15 दिवसात आमचा पीक विमा द्या ना. एक एक वर्ष आमच्या पीक विम्याचे पैसे तुम्ही काय देत नाही? म्हणजे कशासाठी तुम्ही आमच्या पीक विम्याचे पैसे मग याच्यासाठी द्या. आमच्या पैसे तुमच्या जर बँकेचे जर पैसे आम्ही घेतले शेतकऱ्यानं तर आमच्या पैशाला व्याज आहे, आम्हाला व्याज लावता आणि आमच्या पैशाला व्याज का देत नाही? आमच्या 12-12 महिने तुम्हाला काय अधिकार आहे?
मागण्या पूर्ण न झाल्यास आणखी किती?
आज जर फक्त आम्ही पहिले निवेदन दिलं, उपविभागीय अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यानंतर आम्ही हा रास्ता रोको केला. याच्याही नंतर जर अजून जर 8 दिवसात जर आमची जर मागण्या पीक विम्याची रक्कम जर आमची जर भेटली जर नाही तर आम्ही AIC कंपनीचं ऑफिस जे मुंबईला आहे ते आम्ही ताब्यात घेऊ आणि याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू.